हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या रेडीमेड ब्लाऊज घालण्याची फॅशन खूपच ट्रेंड करत आहे आणि परवडणारी देखील आहे, कारण सध्या रेडीमेड ब्लाउजेस हे शिवून घेतलेल्या ब्लाउजेसपेक्षा स्वस्त मिळायला लागलेले आहेत. कॉटन, सिल्क, जॉर्जेट, लायक्रा अशा फॅब्रिकमध्ये सध्या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये असंख्य फॅन्सी डिझाईन्स मिळतात. 200 रुपयांपासून पुढे 5 ते 6 हजारांपर्यंत रेडीमेड ब्लाउजेस उपलब्ध आहेत. Pink, black, white, green, yellow या 5 कलरच्या रेडीमेड ब्लाऊजमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट कराल तर तुमच्या कपाटातील जवळजवळ सर्व साड्यांसोबत हे ब्लाऊज छान जातात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाऊजचे 2 नवीन पॅटर्न मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे ब्युटिफुल प्युअर कॉटन फॅब्रिकचे सिंपल नेक डिझाईनचे लहरिया प्रिंटेड ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. 2 कलर कॉम्बिनेशनमधील या ब्लाऊजवर लहरिया प्रिंट केलेले खूपच आकर्षक आणि सुंदर दिसते. असे ब्लाऊज हलक्या फुलक्या साड्यांवर, अजरक प्रिंटेड साड्यांवर, ब्लॉक प्रिंटेड साड्यांवर, कॉटन साड्यांवर, ऑफिस वेअर साड्यांवर, शिफॉन, जॉर्जेट, प्लेन एकाच कलरच्या साड्यांवर कमाल मॅचिंग होतात आणि लुक खूपच जास्त मॉडर्न क्लासी वाटतो. 4 कलरमध्ये हे ब्लाउजेस उपलब्ध आहेत. मार्केटमध्ये 400 रुपयांना हा ब्लाऊज तुम्हाला मिळेल. सध्याचे ब्युटिफुल सॉफ्ट सिल्कचे जॉर्जेट डिझायनर ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. पफ स्लीव्जमध्ये हा ब्लाऊज असून ब्लाऊजच्या फ्रंटवर फ्रिल डिझाईन खूपच मॉडर्न आणि ट्रेंडी वाटते. स्वीट हार्ट नेकमध्ये हा ब्लाऊज खूपच स्टायलिश वाटतो. संपूर्ण ब्लाऊज हा सिल्वर जरी लाइनिंग डिझाईनमध्ये आहे. Casual, party wear, function wear साड्यांवर असे ब्लाऊज मॅच करता येतात. कमाल लुक दिसतो. मार्केटमध्ये 500 रुपयांमध्ये हा ब्लाऊज तुम्हाला मिळेल. जर तुम्ही असे रेडीमेड ब्लाउजेस ऑनलाईन विकत घेणार असाल तर साईज डिटेल्स चेक करून घ्या आणि तुमच्या साईजनुसार ब्लाऊज खरेदी करा, म्हणजे असे ब्लाऊज तुम्हाला परफेक्ट फिटिंगमध्ये बसतील. तसेच रेडीमेड ब्लाऊज विकत घेताना पॅडेड घ्या, कारण ब्लाऊज विकत घेताना आपण कापड चेक करून घेत नाही. काही वेळा सेम ब्लाऊजच्या रंगाची इनर मिळणे अशक्य असते आणि ब्लाऊजमध्ये डिफरंट कलरची इनर घातली तर ती बाहेरून स्पष्ट दिसते आणि लुक खूप खराब दिसू शकतो. त्यामुळे रेडीमेड ब्लाऊज विकत घेताना पॅडेड घ्या. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.